सो हे भांडं प्रॉपर तुम्ही गॅसवरती ठेवून शिजवू शकता, त्याला छान झाकण पण येतं आणि हे कसं आहे अडीचशे रुपये. सो हे हजार रुपयाचा आहे हा कुकर आणि जर तुम्ही बघितलात तर प्रॉपर त्याला जसं आपला नॉर्मल कुकर असतो त्याला छान प्रेशर मिळायला त्याला असं सुंदर लिड दिलेला आहे. सो प्रॉपर लिडवाला, ग्लास लिडवाला सुद्धा असे ऑप्शन्स आहेत. सहाशे रुपयाला आहेत. असे छान बॉटल्स आहेत अगदी एकशे पंचवीस रुपयाला प्रॉपर दीड लिटरची आहे. सो दीड लिटरची बॉटल आहे आणि ही दोनशे रुपयाची आहे. सो हा तवा आहे मातीचा. अनेकदा रोड साईडला हे आपण विकलेले पाहतो पण ते माती नसतं, सिमेंट असतं. पण इथे तो प्रॉब्लेम नाही आहे because इथे तुम्हाला प्रॉपर मातीचंच मिळणार, ही गॅरंटी आहे. हा दोनशे रुपयाचा आहे. सो हे खूपच गोड आहे, अतिशय छोटंसं आहे, दोनशे रुपयाला आणि प्रॉपर मातीचं आहे. प्लांटर्स पण शंभर शंभर रुपयाला अगदी गोड प्लांटर्स आहेत. जर तुम्ही बघितलं तर छान कुंड्या आहेत सेरेमिक्सच्या, वेगवेगळ्या कलर्सच्या आहेत. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं नेहमीच म्हणते. सो आज सुद्धा असंच हटके करत आपण पोहोचलो आहोत मुंबईतल्या सगळ्यात मोठ्या कुंभारवाड्यात. सो मागे दिसतच असेल तुम्हाला की आपण कुठे आहोत, तर आपण आहोत धारावीमध्ये. सो आज आपण हा अख्खा kumbharwada हा जो स्ट्रेच आहे तो एक्सप्लोअर करणार आहोत आणि तिकडे मातीची भांडी, माठ हे सगळे मिळतातच. शिवाय आजकाल नवीन काही फॅशनचे माठ आले आहेत, काही नवीन भांडी आले आहेत, कुकर सुद्धा आले आहेत. सो हे सगळं आज पाहणार आहोत आणि काय त्याची कॉस्ट आहे सगळं पाहणार आहोत. चल पाहूया. तर जसं आपण बघतोय की स्ट्रेचेस जसे पुढे जातात तसं ठिकठिकाणी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींपासून मोठ्या मोठ्या गोष्टी मिळणार आहेत. सो प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिवे तर पाहायला मिळतीलच, हे असे छान सुंदर वेगवेगळ्या आकाराचे. पण त्या व्यतिरिक्त जर तुम्ही बघितलं तर आजकाल सध्या फॅशन आहे ती हे असे छान पेंट केलेल्या बॉटल्सचे आणि माठाचे. सो माठ सुद्धा आता वेगवेगळ्या पद्धतीचे आलेले आहेत. त्यात ह्या अशा छोट्या छोट्या ज्या नेहमीच्या बरण्या आहेत त्या सुद्धा दिसणार आहेत. त्याची प्राइसिंग पासून सगळं बघणार आहोत. आधी आपण काय काय दुकान आहेत ती बघतोय आणि मग पुढे जाऊन प्राइसिंग विचारणार आहोत. आणि हे बघा अशी छान छान भांडी सुद्धा आहेत मातीची. सो ह्याच्यात तुम्ही जेवण बनवू शकतात, असे स्टडी आहेत ते. आणि त्यात काळी मातीची सुद्धा आहेत, ही लाल मातीची सुद्धा आहे. सो असे बरेच दुकान आहेत. ग्लासेस पासून कप्स पासून असे छोटे छोटे प्रकार पाहायला मिळतात आणि घ्याल तशा वेगवेगळ्या आयटम्स आहेत, कप्स आहेत. सो आपण हे सगळं एक्सप्लोअर करतो आणि मग एका ठिकाणी थांबून या सगळ्याचे प्राइजेस विचारणार आहोत. चल पाहूयात.
तर साधना क्राफ्ट्स नावाचं एक खूप मोठं दुकान आहे आणि बरीच छान व्हरायटी दिसते. सो आपले जे पारंपरिक माठ आहेत ते तर तुम्हाला वेगवेगळ्या सायझेसमध्ये, शेप्समध्ये मिळतीलच. जसं मी म्हणते मगासपासून की असे छान कलरफुल प्रिंट केलेले माठ सुद्धा आता आलेले आहेत. सो हे सगळं इकडे आहे. सो काय ऑप्शन्स आहेत चल पाहूया. तर दुकानाच्या आत आल्या आल्या जिथे नजर जाते तिथे छान तुम्हाला फक्त मातीचीच नाही तर क्रॉकरी, सेरेमिक्स सुद्धा पाहायला मिळतात. सो आपण एक अंदाज घेऊयात की काय रेंजमध्ये आहे. ओके, अशी छान तुळशी वृंदावन आहेत छोटी छोटी. सो ही दीडशे रुपयाची आहेत, दीडशे पासून स्टार्ट होणारी आहेत. मग पुढे तुम्ही घ्याल तसं तीनशे पर्यंत जाणारी ही तुळशी वृंदावन आहेत. ही छान बरण्या आहेत तिकडे ज्या आपण नेहमी घेतो त्या. त्या व्यतिरिक्त मातीचे बरेच ऑप्शन्स आहेत. सो पाहूयात आपण. तर या दुकानात आल्यानंतर एक एक्झिबिशन आल्याच ला आल्याचा फील होतोय. सो ते सुंदर सुंदर छोट्या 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 वस्तू तर आहेतच, पण मातीची भांडी आपण एक्सप्लोर करतोय. सो मातीमध्ये काय ऑप्शन्स आहेत ते आपण पहिला बघूया. आणि हे बघा, सो अशी छान मग हे भांडं कुकर म्हणजे ह्याच्यावरती ठेवू शकतो आणि त्याच्यावरती तुम्ही नॉर्मल जसं जेवण बनवता तसं तुम्ही आधी त्याला पाण्यात भिजवायचंय वगैरे
गॅसवरती ठेवायचं. हा. नाही, फक्त वॉश करून टाकायचं तेवढंच, बाकी काय बाकी काय नाही.
तेवढंच करायचं, बाकी काहीच नाही. सो हे भांडं प्रॉपर तुम्ही गॅसवरती ठेवून शिजवू शकता. त्याला छान झाकण पण येतं. आणि हे कसं आहे अडीचशे रुपये, अडीचशे रुपये.
हा.
सो याच्यात वेगवेगळे ऑप्शन्स आहेत जर तुम्ही बघितलं तर. हे बघा, ही छान कढाई आहे चारशे रुपयाला. याला झाकण येतं की झाकणाचे?
नाही, ह्याचं झाकण नसते.
ओके, सो ही कढाईसारखं आहे, याला छान आतून फिनिश आणि पॉलिश आहे ती अशी छान. सो ही चारशे रुपयाची आहे. सो प्रॉपर लिडवाला, ग्लास लिडवाला सुद्धा असे ऑप्शन्स आहेत. आणि हे सहाशे, सिक्स फिफ्टी, सहाशे सहाशे रुपयाला आहे.
नाही, फक्त
सो असे जर तुम्ही बघितले तर बरेच भांड्यांचे प्रकार आहेत त्यांच्याकडे. सो हे बघा, अतिशय युनिक आणि खूप सुंदर असे ग्लासेस आहेत. फक्त तीस रुपयाला आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर आहे. त्याचे त्याच्यात बघा वेगवेगळे प्रकार आहेत, थोडीशी वेगळी डिझाईन सुद्धा आहे. हे बघा, हे असे सुद्धा आहेत. त्याच्यात वेगवेगळे डिझाईन्स, शेप, सायझेस आहेत. हे अगेन असे वेगळे वेगळे सायझेसचे आहेत. असे छान बॉटल्स आहेत, अगदी एकशे पंचवीस रुपयाला प्रॉपर झाकण आणि ते झाकण टाईट फिटिंग आहे, एकशे पंचवीस रुपयाला. त्यातही बघा ऑप्शन्स आहेत, मोठे मग्स आहेत वरती. मी मुद्दामून काहीच गोष्टींना हात नाही लावत आहे because मला भीती वाटते की मी काहीतरी पाडेन. सो मी सगळं दाखवू नाही शकत आहे, पण त्याच्यात छान असे छोटे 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 आयटम्स आहेत. हे मगाशी जे आपण बघितलं, काय प्राइस आहे या बॉटल्सची मोठ्या?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला आहे आणि ही बऱ्यापैकी मोठी आहे. किती, दोन लिटरची आहे? दीड लिटरची आहे. सो दीड लिटरची बॉटल आहे आणि ही दोनशे रुपयाची आहे.
आणि त्याला अगेन छान असं झाकण दिलेलं आहे. छान डिझाईन आहे. गिफ्टिंग पर्पसेससाठी सुद्धा तुम्ही खूप सु- सुंदर आयटम्स इथे पाहायला मिळतात. मागे जर पाहिलं तर दिव्यांचं मस्तपैकी पॅकिंग सुरू आहे. हे सगळे बाहेर जाणार आहेत. त्या व्यतिरिक्त इथे असे छोटे छोटे बरेच आयटम्स मी मगाशी म्हणाले ते तसं की इथे आलं तर एक एक्झिबिशन सेरेमिकमध्ये बरेच ऑप्शन्स आहेत. सो आपण माठ पाहणार आहोत. माठ अं, कधी आउट ऑफ फॅशन. हे बघा, इथे जर तुम्ही बघितलं तर सेरेमिकचे बरेच गोष्टींचे ऑप्शन्स आहेत. अगदी सोप डिस्पेन्सर्स दीडशे रुपये, दोनशे रुपये असे आहेत. असे छान छान शो आयटम्स सुद्धा आहेत. सो हे वन ट्वेंटीला असे वेगवेगळे छोटे छोटे आयटम्स आहेत असे छान. जर तुम्ही बघितलं ते सगळे मातीमध्ये आहेत, फायबर आहेत. अच्छा, हे सगळे फायबरमध्ये आहेत. सो हा तवा आहे मातीचा. अनेकदा रोड साईडला हे आपण विकलेले पाहतो, पण ते माती नसतं, सिमेंट असतं. पण इथे तो प्रॉब्लेम नाही आहे because इथे तुम्हाला प्रॉपर मातीचंच मिळणार ही गॅरंटी आहे. हा दोनशे रुपयाचा आहे. सो अनेकदा भाकरीसाठी खोलगट तवा लागतो, त्यासाठी हा परफेक्ट आहे. इथे बघा असे छोटे छोटे, हे कसं आहे छोटं माठ? सो हे खूपच गोड आहे, अतिशय छोटंसं आहे, दोनशे रुपयाला आणि प्रॉपर मातीचं आहे. त्याला छान प्लास्टिकचा असा वाला टॅप दिला आहे. सो इझी ॲक्सेसवाला टॅप दिलेला आहे. त्यातही छान वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत जर तुम्ही पाहिलात तर. सो माठ हा घरात एकतरी असावा असं म्हणतात. सो दोनशे पासून वेगवेगळे सायझेस आहेत, वेगवेगळे अं, हे आहे. हा मोठा कसा आहे? साडेतीनशे रुपयाला आहे. सो इथे हे सगळं सेरेमिक आहे. सो इथे आलात तर तुम्हाला हे सगळं सेरेमिक पाहायला मिळेल. अगदी स्पून होल्डर्स पासून शंभर शंभर रुपयाचे छोटे छोटे आयटम्स आहेत. प्लांटर्स आहेत वेगवेगळे. प्लांटर्स पण शंभर शंभर रुपयाला अगदी गोड प्लांटर्स आहेत. जर तुम्ही बघितलं तर छान कुंड्या आहेत सेरेमिक्सच्या, वेगवेगळ्या कलर्सच्या आहेत. हे असं अतिशय युनिक काहीतरी छोटूसं, हे पण शंभर रुपयाला आहे. सो असे बरेच आयटम्स आहेत. मी म्हणूनच हात लावत नाहीये कारण की मी मला भीती आहे मी काहीतरी पाडेन. सो हे बघा, अरे हे किती क्यूट आहे. ही छोटीशी बरणी आहे, कशी ही? पन्नास रुपये. छोटीशी लोणच्याची, मिठाची काहीही तुम्ही ठेवू शकतात. अशा बरण्यांमध्ये सुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत. हे बघा वेगवेगळे सायझेस, शेप्स. ही कशी आहे? ऐंशी. सो पन्नास, ऐंशी, शंभर, दीडशे असे वेगवेगळे पुढे मग रेंजेस आहेत. सायझेस, शेप्स बदलत जातात त्यांचे. छान छान असे मोठे मोठे मोठाले कप्स आहेत. सो हे एक दुकान होतं, तिथे तुम्हाला बरेच ऑप्शन्स मिळणार आहेत अंडर वन रूफ. मग्स आहेत वेगवेगळे.
छान कलरफुल असं काहीतरी वेगळं डाईसचं मग. सो असे बरेच ऑप्शन्स इथे मिळणार आहे. सो आपण आहोत मुंबईतल्या सगळ्यात मोठ्या कुंभारवाड्यामध्ये आणि तिथे आपण काय काय एक्सप्लोअर केलं. सो साधना क्राफ्ट्समध्ये होतो, तिकडे बरेच व्हरायटी अंडर वन रूफ एकाच दुकानात मिळतात. अजून पुढे पण बरेच दुकाने आहेत, सो चल पाहूयात. हा नाईन्टी फीट रोड आहे धारावीला जाणारा आणि त्या रोडवरती तुम्ही बघाल तिकडे ठिकठिकाणी छोटे छोटे असे दुकानं आपल्याला दिसणार आहेत. सो हे नुकतेच, ये अभी बन के आया है क्या? हाँ चाचा, ये अभी बन के आया है अभी. सो ये अभी इसके ऊपर पेंट होगा. ओके, अभी ये पकेगा.
नहीं, अभी पकेगा तभी.
ओके, सो हे आत्ता जस्ट बनलंय आणि ते आता पकणार म्हणजे ते जाणार भट्टीमध्ये. भट्टीमध्ये जाऊन मग त्याचा जो रंग आहे तो बदलतो. सो हे बघा तिकडे सगळं सुरू आहे. हे यांचा रंग वेगळा आहे जर तुम्ही बघितलं तर. कितना टाइम लगता है पकने के लिए?
पंद्रह दिन.
पंद्रह दिन वो भट्टी के अंदर जाके रखना पड़ता है.
हाँ, ये सूखेगा एकदम, पानी सूख जाएगा ना, तभी भट्टी में जानी है.
हाँ, अच्छा, पानी सूखने के लिए कितना दिन लगता है?
ये तो धूप का ऊपर है.
धूप के ऊपर है. अच्छा, सो पाणी सुकणार, आता ते ओलं आहे त्यामुळे ते तसं दिसतंय, ओलं आहे आणि ते ओलं आहे म्हणून ते दिसतंय. तर पाणी सुकणार आधी, पाणी सुकल्यानंतर ते भट्टीमध्ये जाणार आणि मग ते शिजून म्हणजे ते बनून बाहेर येणार. सो बराच मोठा प्रोसेस असतो, फार काळजी घ्यावी लागते. आता ते ओले असल्यामुळे ते थोडेसे सॉफ्ट पण आहेत, त्यामुळे मी त्याला अजिबात हात नाही लावत आहे, ते खराब होऊ शकतात, असं सगळं असतं. सो हे सगळे फिनिशिंग हे बघा इथे पण तुम्ही बघितलं तर ते सगळे आता जस्ट बनून आलेले आहेत. सो हे बनतंय आता आणि त्याला फिनिशिंग टच दिला जातोय. हे बघा, त्याला एक फिनिशिंग टच, आकार जो आहे तो शेप आहे तो दिला जातोय. कलर्ड माठ सध्या बरेच तुम्हाला पाहायला मिळत आहेत. सो हे हे जे आहे ही साईज, सो हे दहा लिटरचं आहे, हे चारशे रुपयाला आहे, हे पाचशे रुपयाला आहे आणि पंधरा, बारा, दहा लिटर अशा वेगवेगळे लिटर्समध्ये येतात. आणि हे छोटावाला हे एकशे ऐंशी रुपयाला आहे छोटंवालं. थोडंसं मगाशी बघितलं त्याच्यापेक्षा मोठं आहे. इथे बार्गेनिंग होते. सो दु छोट्या दुकानात तुम्हाला प्राइजेस थोडेसे कमी मिळतील मोठ्या दुकानांपेक्षा. हे साधे जे माट्स आहेत ते तीनशे चारशेला मिळतात.
आणि त्यात पण दहा लिटर, पाच लिटर काळ्या मातीचे आहेत, लाल मातीचे आहेत. इथे तुम्ही बिनदिक्कतपणे घेऊ शकता कारण की इथेच ते सगळे बनतात. सो हे बघा, हे जे दुकान आहे इकडे तुम्हाला सगळं सविता पॉटरीज म्हणून नाव आहे. इथे तुम्हाला बेसिकली पॉट्स जास्त मिळतात आणि थ्रू आउट the year तुम्हाला इथे पणत्या मिळणार आहेत. पणत्या कायम इकडे असतात. दिवाळीत तर तुम्हाला इकडे यायला इतकं आवडणार आहे, आपण स्वतः येऊ इथे. पण सध्या जर तुम्ही बघितलं तर कमाल कलेक्शन आहे माठांचं वेगवेगळ्या ह्याचं. आता राईस कुकर मिळतो असं मला कळलेलं आहे. सो आपण अजून काही दुकानं बघणार आहोत जिथे प्रॉपर मातीचा कुकर मिळतो. सो बघूयात चला. धारावीच्या नाईन्टी फीट रोडवर मुंबईतला सगळ्यात मोठा kumbharwada. आपण ठिकाण ठिकाणी जर ठिकठिकाणी बघितलं तर सगळीकडे तुम्हाला या रोडवरती छोटे छोटे मोठे अशी दुकानं दिसतील जिथे पारंपरिक माठ तर मिळतात, मातीची भांडी वेगवेगळ्या पद्धतीची असं सगळं मिळणार. सो अजून एक मोठं दुकान आहे आणि त्याचं बरंच मी इथे फिरताना सांगितलं की तुम्ही या दुकानात जा. सो प्रांजल पॉटरीज म्हणून आहे. सो तिथे सुद्धा खूप सुंदर ऑप्शन्स आहे असं कळलेलं आहे. सो चल पाहूयात. अगदी सुरुवातीलाच या छान अशा तुळशी वृंदावनाने माझं लक्ष वेधून घेतलंय आणि अगदी पाचशे, चारशे, सहाशे पासून सुरुवात आहे. हा जो मोठा वाला आहे जे तुम्ही बघताय ते दीड हजार रुपयाचा आहे. खूप सुंदर आणि खूप मोठे आहे ते, अगदी दोन फुटाची वगैरे हाईट असेल त्याला. तर दिवाळीला वेळ आहे पण हे सगळे एक्सपोर्टचे किंवा बाहेर जाणारे ऑर्डर्स इथे तुम्हाला सतत पॅक होताना दिसतील. सगळीकडे दिव्यांची पॅकिंग सुरू आहे आणि जर आत आलात तर तुम्हाला इथे छान अशी मातीची भांडी अशी वेगवेगळ्या पद्धतीची पाहायला मिळतात. रेंज क्या है स्टार्टिंग इसका? छोटा टू हंड्रेड से स्टार्टिंग आहे. सो दोनशे पासून with lid, without lid, with lid. So दोनशे पासून विथ लीड तुम्हाला छोटी भांडी मिळणार आणि मग तुम्ही घ्याल तसं आहे चारशे पाचशे, जसं मी मगाशी दाखवलं तसं ही मातीची, काळ्या मातीची सुद्धा इथे भांडी आणि ही सगळी माती आहे. रस्त्यावरती जेव्हा ही भांडी घेतात तेव्हा बरेचदा ते सिमेंट असतं, पण इथे तुम्हाला त्याचा काहीही प्रॉब्लेम येणार नाही because he pure माती आहे. या साईडला बघितलं तर इथे सुद्धा तुम्हाला सेरेमिकमध्ये बरेच ऑप्शन्स मिळतील, पण ती जी आपली नेहमीच्या चिनी मातीच्या ज्या बरण्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला इथे बऱ्याच शेप्स आणि सायझेसमध्ये पाहायला मिळणार आहे. अगदी पन्नास रुपये शंभर रुपये पासून ते घ्याल. ही बरणी जवळजवळ दहा किलो गोष्टी त्याच्यात राहतात. चोवीस नंबर त्याला नंबर आहे. सो तुम्ही आलात आणि तुम्हाला हवा असेल कुठला नंबर तर चोवीस नंबर आहे. दहा किलो तरी राहते त्याच्यात. साडे नऊशे रुपयाची आहे ती. असे अनेक छोटे मोठे आयटम्स तुम्हाला या अख्ख्या मार्केटमध्ये पाहायला मिळतील. तवे आहेत, छोटे छोटे ग्लासेस आहेत, कप्स आहेत आणि असे निरनिराळे छोटे मोठे आयटम्स पाहायला मिळणार आहे. सो हा ह्याचे सगळे डिस्क्रिप्शन Details मी देणार आहे. तुम्ही बघितलं इथे कसं बनतं ते सुद्धा तुम्ही पाहिलं. सो हा खूप मोठा kumbharwada आहे. धारावीमध्ये आला तर तुम्हाला कोणीही सांगेल तो कुठे आहे. आता जाता जाता एका ठिकाणी थांबून तो कुकर आपण पाहणार आहोत because त्याची उत्सुकता मला खूप आहे. तो कुकर पाहणार आहोत आणि मग मी सगळे Details देणार आहे. चला.
विधी क्रिएशन्स म्हणून दुकान आहे, तिकडे आपण आलोय आणि जे मला तुम्हाला दाखवायचं आहे ते इकडे आहे. ये कुकर दिखाइए ना. सो ह्यांच्याकडे तो कुकर आहे. सो आपण बघूया. सो ये रेग्युलर कुकर जैसे ही है, ये गैस पे रख सकते हैं.
हाँ जी, हाँ
सो बघा त्याला शिट्टी आहे छान. और नॉर्मल जैसे हम लोग राइस पकाते हैं या कुछ भी जो कुकर प्रेशर कुकर से पकता है.
ऐसे ही रहे.
और ये कितना लीटर या कितना?
ये तीन लीटर का है,
तीन लीटर का. इसमें बड़ा आता है, सो तीन लीटर का ही आता है.
इसमें बड़ा नहीं.
सो और क्या रेंज है इसका?
ये थाउजेंड रुपीज़ का है.
थाउजेंड रुपीज़ है. और बार्गेन होता है, फिक्स प्राइस?
नहीं, फिक्स प्राइस.
फिक्स प्राइस आहे. सो थोडंफार होईल जर आलात आणि मस्का लावला तर. सो हे हजार रुपयाचा आहे हा कुकर. आणि जर तुम्ही बघितलात तर प्रॉपर त्याला जसं आपला नॉर्मल कुकर असतो त्याला छान असं व्यवस्थित प्रेशर मिळायला त्याला असं सुंदर लिड दिलेलं आहे. हे बघा, हे लिड आहे, आतमध्ये छान असं तीन लिटरचं आहे, त्यामुळे बऱ्यापैकी जागा आहे. आणि ही शिट्टी पण नेहमीसारखी जी असते तशी. पाण्याचा अंदाज कशाला कदाचित तुम्हाला बघावा लागेल. और याच्या व्यतिरिक्त जे सगळीकडे होतं तसं भांडी माठ आहेत. सो आतमध्ये अजून काय ऑप्शन्स आहेत पाहूयात. चल, हे जे आहे ही इकडे मला वाटलं की ती अशी शिट्टी आहे छान, पण त्याच्यात एक ट्विस्ट आहे. यात तुम्ही पाणी टाकलं आणि ती जर वाजवली तर त्याला छान चिमणीसारखा आवाज येतो असं त्यांचं म्हणणं आहे. सो असे अनोखे आयटम्स सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. छोटे छोटे टी सेट्स आहेत, अगदी क्यूट असा टी सेट आहे. टी सेट आहे, त्याच्यात पण बरेच कलर ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे. इसका कितना है? पचास. हे फिफ्टी रुपीजला आहे. टी सेट्स आहेत छोटे, हे ग्लासेस आहेत तिकडे छान वेगवेगळ्या पद्धतीचे सॉस बोल्स आहेत. तर ही बघितली तर इथे चूल आहे, चारशे रुपयाला आहे, जी आपली नेहमीची असते तशी, फक्त त्याला तुम्ही जे काही लाकूड किंवा जनरली कोळसा टाकून जर तुम्ही केलं तर आहेत. इथे मोठे मोठे प्लांटर्स पाहायला मिळतील. अगेन इथे मिक्स अँड मॅच आहे ऑफ सेरेमिक आणि माती. सो मातीमध्ये असे छान प्लेट्स सुद्धा आहेत जेवणाचे. सो सेफ्टी वाईज किंवा हेल्दी वाईज असे ऑप्शन्स बरेच आहेत इकडे. हे सगळ्या दुकानाचे Details मी तुम्हाला देणार आहेत. त्याची प्राइसिंग प्रत्येकाची सांगणं जरा डिफिकल्ट आहे because वेळेअभावी सगळे तुम्हाला दाखवता नाही येणार. पण इथे बरेच आयटम्स आहेत, अगदी बजेटमध्ये येणारे आयटम्स आहेत, बार्गेन सुद्धा होतं. सो तुम्ही नक्की या, सगळ्या दुकानाचे Details मी तुम्हाला देणार आहे. या दुकानात राईस कुकर मिळतो, अजूनही काही ठिकाणी मिळत असेल, पण आपण जे एक्सप्लोअर केले दुकानात त्याच्यात काही ठिकाणी काही गोष्टी चांगल्या मिळतात, काही वेगवेगळे पण आहे, काही अनोख्या गोष्टी आहेत. पण मातीसाठी जर तुम्ही इथे येणार असाल तर हा kumbharwada एक एक्सपिरियन्स आहे. सगळ्या दुकानांच्या मागे त्यांचे कारखाने आहेत आणि त्या कारखान्यामध्ये हे सगळ्या वस्तू मिळतात आणि आपण हे कधीतरी एक्सप्लोअर करणार आहोत ते कारखाने सुद्धा.
आता आपण सध्या हे मार्केट एक्सप्लोअर केलं, kumbharwada एक्सप्लोअर केलं, तिथे काय मिळतं ते एक्सप्लोअर केलं. तुम्हाला काय आवडलंय, मी अजून इथे काय एक्सप्लोअर करायला हवंय का नक्की सांगा. नेहमीप्रमाणे कमेंट करता काय आवडलं काय नाही आवडलं, सजेशन्स देतात तसेच देत राहा. हा व्हिडिओ बघताय आणि Majja Pinkला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, फेसबुकवरती जाऊन लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा आणि हो, असेच छान छान व्हिडिओज बघत राहा. खूप प्रेम देताय, असंच प्रेम देत राहा. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली असे नवीन नवीन व्हिडिओज घेऊन पुन्हा भेटणारच आहे. पुन्हा भेटूच.